सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या story चे एकशे पस्तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मकर संक्रांती दिवशी इंद्राने आर्यासाठी डायरेक्ट हवेतून पतंगाद्वारे फ्रेंडशिपची रिक्वेस्ट केली आणि आर्या तिळगुळासारखी गालात गोड गोड हसली, कारण त्याचे ते हटके प्रयत्न सुरू होते तिला फ्रेंडशिप मिळवण्याचे, ते तिला थोडे आवडत चालले होते. पण आर्या खूप इनोसंट होती, त्यामुळे तिच्या आत्ताच कुठल्याच गोष्टीचा भरोसा केला जात नव्हता. तिला प्रत्येक गोष्टीचा पटकन राग यायचा आणि कोणतीही गोष्ट पटकन आवडायची सुद्धा, आणि दुसऱ्याच वेळी लगेच आवडतही नव्हती, कारण ती कधी या फांदीवरून त्या फांदीवर तर कधी त्या फांदीवरून या फांदीवर अशा उड्या मारायची. जे पूर्ण मॅच्युअर मुली असतात स्वीटीसारख्या, त्यांना काय हवंय ते मनात ठरवून त्या दिशेने चालू लागतात. पण आर्याचं तसं नव्हतं. स्वीटीला कसं पहिल्यापासून फक्त आर्यन हवा होता, आर्यनच आवडत होता आणि तिने आर्यनलाच मिळवला. पण आर्या तशी नव्हती. ती अजून इतरांच्या तंत्राने, इतरांच्या सल्ल्याने म्हणा किंवा छत्रछायाखाली घाबरून राहत होती. तुला काही कळत नाही असं म्हणून घरातले तिला एकटं सोडत नव्हते. तिला तिच्या मॉम अँड डॅड आणि दादाच्या मायेतच राहायला आवडायचं. आणि आता त्या अल्लड मधूने सुद्धा तिला असा सल्ला दिला की इंद्राला फ्रेंडशिपसाठी हो म्हण आणि विषय सोडून दे. म्हणून मग आर्यनं ठरवलं की त्याला आता हो म्हणायचं. मग आजच त्याच्या प्रश्नाचं उत्तर तर त्याला द्यावंच लागेल असं तिनं ठरवलं. पण त्यानं फोन केलाच नाही रात्री. ती तर त्याच्या फोनची खूप वाट बघत होती, पण तो कशात तरी बिझी राहिला आणि तिला फोन करायचं राहून गेलं. मग दुसऱ्या दिवशी मात्र तिची कॉलेजची जाण्याची वेळ आणि याची ऑफिसची जाण्याची वेळ एकत्र गाठून तो रस्त्यावर तिची वाट बघत बसला. इंद्रा गाडीतून खाली उतरला होता आणि नेमकी तिची गाडी येताना दिसली. तसं इंद्रा पटकन गाडीमध्ये बसला आणि त्यानं तिच्या गाडीला आडवी गाडी लावली. गिरीशने गाडी थांबवली आणि खिडकीतून म्हणाला, इंद्रा सर काय झालं, गाडी बाजूला घेताय ना? आणि इंद्रा म्हणाला, गिरीश अंकल आज काहीही होऊ द्या पण गाडी मागे घेणार नाही. सांगा तुमच्या मॅडमना आज मला माझं उत्तर हवंय म्हणजे हवंय, त्याशिवाय मी रस्ता सोडणार नाही. मग आज अख्खा दिवस इथे गेला तरी चालेल. हे बघत होती आर्या काचेतून आणि म्हणाली, ओ my God, आता फ्रेंडशिप मिळवण्यासाठी हा रोड शो पण करायला लागला की काय? आणि आर्या गिरीशला म्हणाली, गिरीश अंकल एक काम करा, तुम्ही गाडी रिटर्न घ्या, आज आपण कॉलेजला जायचंच नाही. आणि गिरीश म्हणाला, हो दीदी. आणि गिरीश गाडी वळवायला लागला. ते इंद्रानं ऐकलं तसा पळतच गेला आणि अक्षरशः चालती गाडी त्यानं बंद केली आणि चावी घेऊन खिशात टाकली.
तशी आर्या शॉक झाली आणि याला काही कळतं की नाही, असा कसा मॅड आहे, आता याला जखम होईल की काय, तो इंजर्ड होईल की काय, चाकाखाली येईल की काय असं तिला वाटलं. असं चालती गाडी कोण बंद करतं का? आणि आता ती गाडीतून बाहेर येणार इतक्यात इंद्रानंच तिला आत ढकलली आणि म्हणाला, गिरीश अंकल तुम्ही, आणि तिच्या बॉडीगार्डला सुद्धा म्हणाला, आणि तुम्ही सुद्धा प्लीज खाली उतरा, मला हिच्याशी एकटीला बोलायचं आहे. आता इंद्रा अनोळखी नव्हता म्हणून ते दोघेही खाली पटकन उतरले आणि आर्या घाबरली आणि याच्या मनात काय आहे हे तिला कळेना. ती घाबरून म्हणाली, इंद्रा तू गाडी का बंद केलीस? हे बघ, तुला काय बोलायचं आहे ते दरवाजा उघडा ठेवून बोल किंवा बाहेर खाली उतरून बोल. आणि इंद्रा तिला फार ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, मिस आर्या हे काय चाललंय तुझं? तू मला इग्नोर का करतेस? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तू सरळ मला पाठ दाखवून परत निघालीस. कोण वाटलो मी तुला? सिलीबॉय वाटलो, मजनू वाटलो, दिवाना वाटलो की मूर्ख वाटलो की आणखीन कोण वाटलो कोण तुला मी? काय समजतेस काय तू मला आणि काय समजतेस स्वतःला? पटकन बोल. आणि आर्या म्हणाली, इंद्रा ही तुझी पद्धत नाही बोलण्याची, तू जा बरं इथून. हे बघ, तू दादाचा फ्रेंड आहेस, मी तुला ओळखते आणि म्हणून मी तुला काही बोलत नाही याचा फायदा घेऊ नकोस प्लीज. आणि मी तुला सांगितलं होतं की तू लेटर आणि मेसेज पाठवणं बंद कर, तरीही तू तसाच करतोस. आणि आता तर काय चक्क माझा रस्ता अडवायला लागलास. इंद्रा तिला रोखून बघत म्हणाला, ओके, म्हणजे म्हणून तू मला उत्तर देत नाहीस का? पण तू माझी फ्रेंड रिक्वेस्ट का ॲक्सेप्ट करत नाहीस त्याची मला कारणं दे, ती सुद्धा मला पटतील अशी, आणि मग तू जाऊ शकतेस. मी पुन्हा कधीच तुझ्या रस्त्यात येणार नाही, हे मी तुला फुल अँड फायनल विचारतो. आणि आर्या थोडा घसा साफ करून म्हणाली, खरंच सांगू का? आणि इंद्रा चिडून म्हणाला, हो खरंच सांग, कारण मला माहिती आहे खोटं बोलण्यात तू खूप माहीर आहेस. तशी अल्लड आर्या लगेच चिडली आणि म्हणाली, ए मग जा, नाही सांगणार मी तुला काहीच, तुझा माझ्यावर विश्वासच नाही. एकदाच खोटं बोलले ते सुद्धा इतकं छोटं, तर किती बोलशील आणि किती दिवस बोलशील? इंद्रा म्हणाला, हो ना, एकदाच खोटं बोललीस आणि माझी पूर्ण वाट लावलीस. तुझ्या मम्मीनं मला कानाखाली मारली असती आणि तरीही तुला काही वाटलं नसतं, हो ना? आणि ते इतकं छोटं खोटं होतं का तुझं? तो माझा आयुष्यातला सगळ्यात मोठा इन्सल्ट होता मिस आर्या, लक्षात येते का तुझ्या? आणि आर्या म्हणाली, ए पण मी तुला सॉरी पण म्हणाले बरं का, आणि तुझ्या नाही पण माझ्या कानाखाली दिले की मम्मीनं, ते पण दोन दोन, आणि झाली ना बराबरी, मग आता असं का करतोस? इंद्रा म्हणाला, सिरियसली तुला अशा गोष्टीसुद्धा बराबरी करावी वाटते का? You mean to say tit for tat? Arya म्हणाली, अगदी तसंच काय नाही, पण तसंच समज.
तू नाही का मी किस केला म्हणून मला किस करायला बघत होता? आणि इंद्रा तिच्याकडे रोखून बघत म्हणाला, करण्याचा प्रयत्न करणार होतो नाही, करणार आहे. आता जर तू मला माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलंस तर मी तुला किस करणार आणि मग तुझा विषय सोडून देणार. तशी आर्या पुन्हा थोडीशी घाबरलीच मनातून आणि म्हणाली, इंद्रा, आणि हे जर माझ्या घरी कळलं तर तुझं काय होईल तुला माहीत आहे का? आणि इंद्रासुद्धा हसून तिला ओपन चॅलेंज देत म्हणाला, चल मी तुला चॅलेंज देतो, कधीही कुठे कोणासमोर तुला किस करायचा ते तू सांग, मी तिथे तुला किस करणार. बोल, तुझ्या डॅडसमोर, तुझ्या मॉमसमोर की तुझ्या अख्ख्या फ्रेंड सर्कलसमोर की कॉलेजमध्ये? तू सांगशील तिथे मी तुला किस करणार. तुझ्यासारखा नाही गुपचूप चोरून चोरून कोपऱ्यात करणार आणि वरून म्हणायचं कोणाला सांगायचं त्याला सांग. अशा गोष्टी कोणी सांगत फिरत नाहीत, मग त्या दाखवाव्याच लागतात. कोणाला सांगत कशाला बसायचं, त्यापेक्षा सगळ्यांना बघू दे ना खुल्लम खुल्ला. आणि आता तर इंद्रा असं म्हणाला आणि आर्या अजूनच घाबरली आणि मनात म्हणाली, माय गॉड, फक्त फ्रेंडशिपसाठी हा इतका वेडा झालाय का? पण आता इंद्राचं सुद्धा हे वागणं आता फ्रेंडशिपच्या जरा पुढचंच आहे असं वाटत होतं. तो त्याच्याही नकळत वाहवत चालला होता. फ्रेंडशिप म्हणता म्हणता त्याला आता ती आणखीन वेगळी काहीतरी वाटू लागली होती. आणि आर्या त्याला समजावत म्हणाली, हे बघ इंद्रा, तू चांगला मुलगा आहेस असं म्हणतोस ना, मग असं नाही करायचं. इंद्रा म्हणाला, मग तू वाईट मुलगी आहेस का? तू ही चांगली मुलगी आहेस की, हे मला कळले. तू माझा जीव वाचवला तेव्हा, मग तू का तसं केलंस? आर्या म्हणाली, सांगितलं ना तुला, तू माझ्याशी फ्रेंडशिप करावी म्हणून मी तसं केलं. इंद्रा म्हणाला, ओके मग कर ना फ्रेंडशिप, मी आहे ना तयार. मग आता तुझा काय प्रॉब्लेम आहे? अचानकच तुला असं फ्रेंडशिप करावी वाटली, मग अचानक तू नकार दिला, असं का करतेस? आणि इनोसंट आरू म्हणाली, तू खूप नकार दिलास आणि माझा मूड गेला. इंद्रा आता तिला समजवत म्हणाला, हे बघ, झाली माझी चूक, आता दे ना सोडून. I am sorry, again sorry. मी तुझ्या इमोशन्सचा खूप अपमान केला, तुला खूप वाईट वाटलं असेल, मी पुन्हा तुझी माफी मागतो आणि आता तरी माझ्याशी फ्रेंडशिप करशील का? आरून आता थोडा विचार केला आणि त्याची थोडी टेस्ट घेण्यासाठी म्हणाली, नो, आता तू एक काम कर, तू मला किस कर आणि विषय संपव, असं म्हणून तिने डोळे झाकले. आणि इंद्रा मनात म्हणाला, माय गॉड, इतकी जिद्दी कुणी असू शकतं का? मिस जिद्दी, मला विषय संपवायचा नाही तर मला विषय कंटिन्यू करायचा आहे, म्हणून मला तुझा किस नको, मला तुझी फ्रेंडशिप हवी.
मग तो आता तिच्याकडे एकटक बघत होता. वेळ निघून जात होता. तिला कॉलेजला उशीर होत होता, याला ऑफिसला उशीर होत होता, पण त्याचं कोणाला काही पडलंच नव्हतं. आणि आर्या एक डोळा उघडून त्याला म्हणाली, करतोस ना किस? असं म्हणून ती तिचा गाल त्याच्या ओठांसमोर घेऊन गेली. आणि आता इंद्रानं तिचा तो इनोसंट चेहरा पाहिला, डोळे झाकलेला, आणि त्यानं न राहून पुन्हा न्यू इयर पार्टीमध्ये केलं होतं तसंच केलं. त्याची उलटी दोन बोटं तिच्या मुलायम गालावरून हलकीच फिरवली. तशी तिला त्या दिवशी झाली तशीच फिलिंग झाली. आणि तिनं त्याचा हात पकडला आणि म्हणाला, आता पकडलं मी तुला, म्हणजे त्या दिवशी पार्टीत तूच होता बरोबर, खरं बोल. आणि इंद्रा हसायला लागला आणि म्हणाला, हो मीच होतो. आणि आर्या म्हणाली, आणि मला म्हणतोस की मी खोटं बोलते आणि तू काय करतोस, खोटंच बोललास ना? आणि इंद्रा कान पकडून म्हणाला, सॉरी. मग आता याचीही बरोबरी झाली ना, मग एक खोटं तुझं आणि एक खोटं माझं, आता तरी करशील ना फ्रेंडशिप? ए पण मला सांग, तू कसं ओळखलं की मीच होतो? आर्या म्हणाली, हे आता तू केलंस ना असं, ते माझ्या अजूनही लक्षात आहे आणि मला कसं तरीच झालं. आणि तेच आतासुद्धा झालं. इंद्रा ओठ दाबून हसत म्हणाला, कसं झालं? आर्या म्हणाली, तसं नाही सांगता येत, पण झालं काहीतरी, पण तू खोटं बोललास हे महत्त्वाचं. इंद्रा म्हणाला, म्हणालो ना सॉरी, मग आता फ्रेंडशिप करशील की नाही ते सांग ना, ते सगळं ते सोडून बाकी सगळं बोलतेस. आणि आर्या म्हणाली, तू कर ना किस, तुला दोन्हीपैकी एक हवं होतं ना, हे असं करण्यापेक्षा किस केलेलं बरं. इंद्रा म्हणाला, म्हणजे तुला ओठांच्या स्पर्शानं काही नाही वाटणार आणि बोटांच्या स्पर्शाने त्रास होतो का? ती म्हणाली, हो, कारण तो लक्षात राहिला माझ्या. आता लक्षात तर राहणारच ना, कुठल्या तरी एखाद्या पुरुषाचा हा असा पहिला स्पर्श होता तिला झालेला, तो सुद्धा इतका रोमॅन्टिक. मग तो तिच्या लक्षातच राहिला. मग इंद्रा म्हणाला, then okay, करेल मी तुला किस, पण गालावर नाही, मी तुला आता ओठांवर किस करणार, मग तर चालेल. आणि आता आर्या घाबरली आणि म्हणाली, ए असं नव्हतं ठरलं, कळलं? आता इंद्रासुद्धा त्या बालिश आर्याबरोबर बालिशच झाला होता बहुतेक. लहान मुलाला खेळवताना लहान मूल व्हावं लागतं तसं त्याचं चाललं होतं. आणि तो म्हणाला, बोल ना, आता काय झालं, आता आहेस का तू तयार? मग आता मला सांग, फ्रेंडशिप की ओठांवरचा किस काय परवडेल तुला? आणि आता अब आया ना ऊट पहाड के नीचे. मिस आर्या लगेच म्हणाली, मग आधी मला तू सांग की मी जर तुझ्याशी फ्रेंडशिप केली तर तू माझ्या फ्रेंडशिपचा गैरफायदा घेणार नाहीस ना? कारण मी मुलांसोबत फ्रेंडशिप करायला घाबरते, कारण माझ्याशी याआधी कोणीतरी धोका केला होता आणि तो मी नाही विसरू शकत.
असं आर्या थोडी सिरियस होऊन म्हणाली. आणि इंद्रा म्हणाला, मला सगळं आर्यानं सांगितलं आहे आणि गॉड प्रॉमिस मी तुझा गैरफायदा कधीच घेणार नाही. मग आता करशील फ्रेंडशिप? आणि आता आर्यानं हसूनच त्याच्यासमोर तिचं मनगट उभा केलं आणि म्हणाली, हे बघ, तू दिलेलं ब्रेसलेट मी घातलं आणि केली मी तुझ्याशी फ्रेंडशिप, आता खुश? आणि इंद्रा म्हणाला, प्रॉमिस नक्की, मी हे फायनल समजू ना? आणि आर्या म्हणाली, हो फायनल समज. आणि त्याला कटवण्यासाठी म्हणाले, आता गाडीतून खाली उतर, ऑलरेडी मला खूप उशीर झाला आहे. आणि इंद्रा म्हणाला, ए मग मी सोडतो ना तुला, चल आता आपली फ्रेंडशिप झाली आहे ना. आणि आर्या डोकं खाजवत म्हणाली, आता याच्यापासून पिच्छा सोडवून घेण्यासाठी फ्रेंडशिप केली आणि हा तर आता कॉलेजपर्यंत मागेच लागला. इंद्रा म्हणाला, काय गं, काय विचार करतेस, सोडू ना मी तुला? आणि आर्या हसून म्हणाली, नको, कारण मला कॉलेजला जायचं आहे, स्वर्गात नाही. मला अजून खूप जगायचं आहे. किती फास्ट ड्रायव्हिंग करतोस, हळू ड्रायव्हिंग कर, ओके गिरीश अंकल, चला आता, असं म्हणून ती निघाली. आणि इंद्रानं खूप हसून तिला बाय केलं आणि म्हणाला, माझ्या फ्रेंडचा हा सल्ला मी ठेवीन हा लक्षात आणि हळू ड्रायव्हिंग करीन. पण तिनं नाही त्याला बाय केलं, तिनं दिला विषय सोडून आणि निघून पण गेली. आणि इंद्रा म्हणाला, what an attitude यार, साधं बायसुद्धा म्हणाली नाही. एनिवे आता फ्रेंडशिप तर झाली, बट what next Indra, असं म्हणून तो हसूनच ऑफिसला गेला. आणि आर्या कॉलेजमध्ये गेली आणि मधुला म्हणाली, मधू आता मी त्याच्याशी फ्रेंडशिप केली आहे, पण तो नक्की माझा पिछा सोडेल ना? आणि मधू म्हणाली, अगं आता फ्रेंडशिप कर म्हणून तरी तो मागे लागणार नाही ना तुझ्या, लेटर पाठवणार नाही, गिफ्ट पाठवणार नाही, आणि तुला तेच हवं होतं ना. आणि आर्या म्हणाली, हो thank you so much Madhu, तू मला ही आयडिया दिली आणि आत्ता मी रिलॅक्स झाले, असं म्हणून आर्या खुश झाली. मग असेच काही दिवस गेले. जिकडे तिकडे व्हॅलेंटाईन डेची तयारी सुरू झाली. चौदा फेब्रुवारी प्रेमाचा दिवस, सगळेच उत्साहात साजरे करणार होते. आर्यन आणि स्वीटी मात्र फुल प्रिपरेशन करून होते व्हॅलेंटाईन डेची. आर्यननं स्वीटी सोबत बीचवर एक डिनर डेट प्लॅन केली होती. व्हॅलेंटाईन डे परवा होता आणि त्याआधीच त्याचं rose day, chocolate day, kiss day, hug day झालं. आणि व्हॅलेंटाईन डे दिवशीच्या सरप्राईजसाठीची तयारीच्या विषयी आर्यन कोणाशी तरी बोलत होता आणि ते सगळं अहुजापर्यंत पोहोचलं आणि तो हसूनच शनायाला म्हणाला, बहुतेक आता आपल्याला संधी मिळणार. तो आर्यन देसाई आणि त्याची ती होणारी बायको दोघेही अर्जुन देसाईची जीव की प्राण आहेत ना.
आणि आता ते दोघेच असतील बीचवर, मग आता तू काय करशील हे माहीत आहे ना तुला? आणि शनायासुद्धा हसून म्हणाली, हो, माझं हत्यार तर तयारच आहे त्यांच्यावर वार करण्यासाठी, आणि आता मॉन्टीला त्या दोघांचा जीव घेण्यासाठी तयार केलंच पाहिजे, नाहीतर त्याला इतका सांभाळून काय उपयोग आणि मोठा करून उपयोग तरी काय, त्यानं एक तरी जीव घेतलाच पाहिजे असं म्हणून तिनं रागात तिच्या हाताच्या मुठी आवळल्या. आणि इकडे तिच्या तोंडातून हे शब्द बाहेर पडले न पडले तोच ते अर्जुनपर्यंत पोहोचले सुद्धा. आणि त्यानंही रागात डोळे लाल केले आणि म्हणाला, welcome Shanaya, आता तुझी बारी यमराजाशी डील करण्याची. मग आता आर्या आज कॉलेजमधून गाडीत बसायला आली. सगळीकडे मुलं मुली वेड्यासारखे एकमेकांना गिफ्ट देत होते. ते बघून तिला तर हसायलाच येत होतं. ती आणि मधू आपली मस्त एकमेकींसोबत सिंगल लाईफ एन्जॉय करत होत्या. आणि ती गाडीत आली आणि तिच्या सीटवर ढीगभर तिला ग्रीटिंग आणि गिफ्ट दिसले आणि ते सगळं बघून तिला धडकी भरली आणि तिनं ते उघडून पाहिलं आणि डोक्यावर हात मारला आणि मधू असं खूप मोठ्यानं ओरडली. कारण फ्रेंडशिप केल्यावर तिचा पिच्छा सोडण्याऐवजी इंद्रानं तर गुलाब, चॉकलेट, ग्रीटिंग असं भरभरून तिला पाठवलं होतं आणि तिला खूप इरिटेट झालं. आणि संध्याकाळी फोन करून ती मधूला खूप बोलत होती, तूच मला फ्रेंडशिप कर म्हणालीस आणि आता तो मला हे सगळं पाठवायला लागला. मग मधू म्हणाली, आर्या इतकी का ओरडतेस, काय झालं त्यात? आता जसं फ्रेंडशिपचं नाटक केलं तसं लिव लवशिपचं सुद्धा नाटक कर, म्हणजे तो गप्प बसेल. आणि आर्या पुन्हा डोकं खाजवत त्यावर विचार करायला लागली. आणि आता काय करेल आर्या, लवशिप करेल का, हे पाहणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. Thank you.